ही आता दुसरी म्हैस आहे, हिला साठ दिवस आणि वरती दोन दिवस झालेले आहेत. हे पहिला डॉक्टरांच्याकडनं चेक करूया आणि मग कन्फर्म आपण त्या टेक्नॉलॉजीमध्ये बघूया, त्या रॅपिडमध्ये बघूया की गाभ आहे किंवा नाही. गाभण नाही, डॉक्टरांचं मत आहे ही गाभण नाही आहे. आता आपण हे ब्लड कलेक्ट करायचं आहे. एक दोन तीन थेंब जरी मिळाले तरी बस झालं. आता दोन मिनटं आपल्याला हे ब्लड हलवायचं आहे. एक थेंब टाकलेला आहे आणि हे बफर आहे, हे बफरचे दोन थेंब आपल्याला टाकायचे आहेत. एक ह्या दोन. दहा मिनिटामध्ये कळेल की आपल्याला हे जनावर गाब आहे किंवा नाही. याच्यामध्ये तर आलीच नाही, मार्कच आला नाही.